कोणत्या कलरचे झालेत? ई वर बघ, बघू मुकडा. है ना ही चिमणी, मला चिमणी कमी. बेलाची उत्सुकता. हे काय चाललंय? तुम्ही काय करताय? आज काय आहे? आहे ना बेलू? बेलू बेला आश्चर्यचकित झाले, हे काय चाललंय आज? बघ बघ अंशू, बघ बघ बघ, वर बघ, वर वर वर. हा हा, वरती बघ.
सिल्वर. हे बघ खाली.
तो हरा नीला पिल्ला गुलाबी हो गया रे. बेला बघ,
पिशवी पिशवी
पिशवीतच भरतायत.
उडाली इकडं.
हा मग असू दे, उडू दे, दुसरी पिशवी दिली. हे घे बाबा, एवढं जड नेणार?
हम्म.
तेरा वजन कितना आहे?
पंचवीस सव्वीस.
दरवाजा बंद कर, बेला बाहेर जाते. बाहेरचं पण कर. आलं खेळून का जाणार आहे?
झाले.
कशाला?
खेळायला.
आता बस झालं, थंडी लागते की एवढी.
होळी आहे.
बघ हलतोयस कसा.
होळी कुठे आहे?
फॅन का बंद केला?
आहे.
हा, आणि मग कशाला जायचं तुला आता? हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आजचा दुसरा दिवस आहे आणि तुम्ही कालचं बघितलं का? काल होळी वगैरे खेळलेली, तर मी तर खेळत नाही, कधीच खेळत नाही. मुलं खूप होळी खेळली काल आणि तुम्ही त्यांचा अवतार बघितलाच, पण नीलचा अवतार तुम्हाला बघायला भेटलाच नाही आणि माझ्या लक्षातच आलं नाही की शूट करावं, कारण मी ना तेव्हा काहीतरी महत्त्वाचं काम करत होते, व्हिडिओचंच होतं आणि मी बेडरूममध्ये होते. तो आल्याच्या नंतर मला लक्षातच नाही की त्याचं शूटिंग घ्यावं, त्याला कॅप्चर करावं, पण पेक्षा एकदम त्याचा भयानक अवतार झालेला होता. अगोदर तो आला आणि अगोदर आलेला, पण तो पुन्हा कलर घेऊन गेला. म्हटलं की आता नंतर आल्याच्या नंतर पुन्हा त्याचं शूटिंग करेन की त्याला घेईन कॅमेऱ्यामध्ये, पण नंतर माझ्या लक्षात पण राहिलं नाही आणि खूप वेळानं म्हणजे संध्याकाळी माझ्या लक्षात आलं. आणि काल दिवसभर तर मी काय शूट केलं नाही, फक्त सकाळचंच तेवढं तुमच्याबरोबर शेअर केलं, कलर वगैरे बनवलेला आणि मुलं खेळत होते एवढंच. आणि नंतर काहीच दिवसभरात शूट काहीच केलं नाही. तर मग आज दुसरा दिवस आहे, तर मग सकाळपासून आता अंशू शाळेतनं पण आला, कारण आज हाफ डे होता, तर आज लास्ट हाफ डे होता, उद्यापासून फुल डेच असणार आहे. आणि आता दहावीची एक्झाम पण संपली आज, तर मग आज त्याचं काय हाफ डेच होता, आता उद्यापासून फुल डे चालू होईल उद्या. तर मग माझी क कालची कपडे वगैरे सगळं पडलेलं होतं, कलरची कलरने खूप खराब वगैरे झालेली आणि नंतर इतर पण कपडे होती, तर ती मी सकाळी सकाळी पहिल्यांदा उठले आणि नंतर त्याचं सगळं आवरून दिलं, त्याला शाळेत पाठवला, नील सोडायला गेला त्याला आणि थोडासा मग मी थोडा व्यायाम वगैरे केला, योगा केला आणि त्याच्यानंतर मग मी म्हटलं की नाही आता पहिल्यांदा ही कपडे धुवून घेते आणि कपडे वगैरे धुवून घेतली मी सगळी आणि माझे कपडे धुवून नऊ वाजता झाली सगळी. नंतर मग मी नंतर आंघोळ वगैरे केली, फ्रेश वगैरे झाले. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी हा व्हिडिओ पुढे कंटिन्यू करणार आहे, म्हणजे की तुम्हाला ह्याचाच दुसरा पार्ट उद्या येईल, कारण मग हा व्हिडिओ जास्तच मोठा होऊन जाणार. व्हिडिओ आपण एंड केलेला नव्हता, तर मग म्हटलं की आत्ता आपण तो व्हिडिओ एंड करूया. आणि ना अंशू शाळेत आहे ना चिमणी बनवून मागे चिमणी बनवून न्यायची होती, तर रात्री मी चिमणी बनवलेली, तुम्हाला पण दाखवते कशी झाली ती, मस्त आहे ना ही चिमणी. मला चिमणी कमी आणि अँग्री बर्ड जादा जास्त वाटतोय, कारण ती अँग्री बर्ड सारखीच दिसते. तर मी बनवली रात्री, छान बनले, म्हणजे काय इतके म्हणजे ओके ओके आहे, पण मला तो अँग्री बर्ड वाटतोय, चिमणी कुठल्या साईडला दिसत नाही. पण स्कूलमध्ये टीचरनं सांगितलेलं आज घेऊन यायला, आज स्कूलमध्ये घेऊन जायचं होतं, त्याच्यासाठी दहा मार्क मिळणार होते, म्हणून रात्री आम्ही ते बनवली चिमणी. छान छान झाली, अंशूला दहा मार्क मिळाली. आणि आता तर परत काय ते रिटर्नच देतात, मग तो घरी घेऊन आला. तर आता मला पूजा करायची आहे, कारण आज पूजा करायला पण उशीर झालेला आहे, थोडासा झाला आहे. तर मी आता पटकन पूजा करून घेते, पूजा करून झाल्याच्यानंतर थो थोडं तुमच्याबरोबर शेअर करते. आणि चला आता पहिल्यांदा पूजा करून घेते आणि नंतर मग पुन्हा तुमच्याशी बोलते. तर चला आज मी तुम्हाला एक मस्त अशी भाजी दाखवते शेवग्याच्या शेंगाची आणि शिमला मिरचीची. शेवग्याची शेंग आणि शिमला मिरची म्हटलं की नकोच वाटते खायला काय काय ना, तर आपण हे वेगळ्या पद्धतीने बनवणार बनवणार आहोत. तर मी इकडे एक कांदा कापून घेतलेला उभा लांब आणि इथे आता लसूण पाकळ्या, काजू आणि खोबरे घेतलेलं आहे, ह्याची आपल्याला पेस्ट करायची आहे. तर त्याचबरोबर एक सात आठ पाकळ्या मी लसणाच्या कापून घेतल्यात बारीक, त्याचबरोबर कढीपत्ता घेतलेला आहे, दोन मिरच्या कापून घेतलेल्या आहेत बारीक, तिखट नाही आहेत त्या, आणि एक चमचा मुगाची डाळ भिजत घातलेली होती, तर आता ती पण चांगली भिजलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला एक टोमॅटो कापून घ्यायचा आहे, तोही मी लांबच कापलेला आहे उभा असा. आणि शेवग्याच्या शेंगा आपल्याला कट करून घ्यायच्या आणि नंतर त्याचे असे दोन भाग करायचे, म्हणजे शेवग्याच्या शेंगा पटकन शिजतात.
इकडे शिमला मिरची पण मी तशीच कापलेली आहे, एकदम लांब अशी पातळ पातळ. तर या दोन दोन्ही भाज्या आपल्याला अशाच कट करायच्या आहेत. इथे सगळं जे मी वापरलेलं आहे ते सगळं लांबच कापलेलं आहे. आता लसूण, खोबरं, काजू आणि आल्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची, म्हणजे एक वाटण काढून घ्यायचं. तेल गरम झालं आहे कढईतलं, तर मग एक चमचा मी जिरं टाकलं आणि कढीपत्ता घातला. तर आता फोडणी केली. ह्याच्यामध्ये आता आपल्याला जो कट केलेला लसूण होता तो घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर ज्या बारीक केलेल्या मिरच्या होत्या बारीक कापून ठेवलेल्या, तर त्या मिरच्या पण घालायच्या आहेत. जर मिरच्या तुमच्याकडे तिखट असतील तर एकच घाला, ह्या तिखट नाही आहेत म्हणून मी दोन घातल्या. आता हे चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं. लसूण थोडासा भाजला आहे. आता त्याचबरोबर इथे मी कांदा घातला. आता कांदा पण आपल्याला थोडासा सॉफ्ट होईपर्यंत, नरम होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर कांदा भाजला आहे थोडासा, तर त्याच्यावरती मी आता कांदा लसूण मसाला घातला. तुमच्याकडे जे असेल तो तो मसाला तुम्ही घाला. त्याचबरोबर एक चमचा धना पावडर घातली आणि एक छोटासा चमचा काश्मीरी मिरची पावडर घातली. ही पावडर काही तिखट नसते. आता हा कोरडा मसाला आहे तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे मिनिटभर. तर भाजून झाल्यानंतर आपल्याला जे आपण वाटण केलं होतं लसूण, खोबरं, काजू आणि आल्याचं ते घालायचं आहे आणि चांगलं थोडंसं मिक्स करून घ्यायचं मिनिटभर, ते परतवून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं म्हणजे पेलाभर अगदी पाणी घालायचं, मिक्स करायचं, झाकण ठेवायचं आणि पाच मिनटं वाफ काढून घ्यायची. तर आता पाच मिनटं झालेले आहेत. आता इकडे आपण बघूया, बघा तेल कसं सुटले. तर हे वाटण जे आहे मसाला ग्रेव्ही ते आपल्याला थोडीशी मिक्स करून घ्यायची, कारण काय काजू आहेत तर खाली लागू शकतात म्हणून. आता हे मिक्स करून झाल्यानंतर मुगाची डाळ घातली, शेवग्याच्या शेंगा आणि शिमला मिरचीसुद्धा घातलेली आहे. आता चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. कसं आहे ना, शेवग्याच्या शेंगा आणि शिमला मिरची म्हटलं की काय काहींना अजिबात आवडत नाही. शिमला मिरची तर बऱ्याच लोकांना आवडत नाही, लहान मुलांना काय मोठ्यांनासुद्धा आवडत नाही. शेवग्याच्या शेंगा आवडतात तरी म्हणा, पण ह्या दोन्हीलाच घेऊन म्हटलं आज काहीतरी वेगळीच भाजी बनवूया म्हणून ही रेसिपी तुमच्याबरोबर मी आज शेअर केली. तर मिक्स करून झाल्यानंतर मी झाकण ठेवलं, पाच मिनटं वाफ काढली आणि आता त्याच्यावरती मी गरम पाणी घातलेलं आहे. थोडंसंच पाणी घालायचं आहे, कारण काय आपल्याला पातळ भाजी नाही करायची, आपल्याला ग्रेव्ही भाजी बनवायची आहे म्हणून. तर आता पाणी घालून झाल्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला टाकला आणि आता आपल्याला ही भाजी थोडंसं झाकण अर्धं ठेवून ही भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. तर आता भाजी शिजते आहे. ब भांडी वगैरे घासलेली ठेवली होती किचन ओट्यावरती, तर म्हटलं चला आता हे लावून वगैरे घेऊया, कारण पसारा तेवढाच कमी होईल म्हणून मी ही भांडी लावून घेत होती, कारण काय हातासर कामं केली तर बरं असतं. बापरे, खूप जास्त गरम व्हायला गरम व्हायला लागले आणि किचनमध्ये जर असलं ना तर मग काय विचारूच नका, खूप जास्त गरम होतं आहे. अजिबात किचनमध्ये थांबू वाटेना झालं आहे आणि भाजी बनवेपर्यंत एवढं गरम झालं ना तर काय बोलायचं कामच नाही. आणि आता फक्त चपात्या बनवायच्या राहिल्या आहेत. तर चपात्या बनवायच्या आहेत, पण म्हटलं की बनवा येतील, थोडीशी हवा घेते आणि नंतर पुन्हा जाऊन चपात्या करते. तर भाजी अजून शिजते आहे, शिजली की तुम्हाला मग मी भाजी दाखवते. व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाही, तर त्यांना माझं सांगणं आहे की व्हिडिओ तर तुम्ही आवडीने बघता, मला सर्व कळतं, मग तुम्ही सबस्क्राईब का करत नाही? तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन असते ती प्रेस करा, ऑल ऑप्शनवरती क्लिक करा, म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतील आणि मागचे पुढचे सगळे जुने नवीन <laughs> व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर एवढं सांगायचं होतं. आणि आज जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, कमेंट करत जा, लाईक करत जावा. आणि उद्या पुन्हा मी तुम्हाला भेटेन नव्याने. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. हो, पण जाऊ नका कुठे, अजून तुम्हाला भाजी दाखवायची आहे. तर भाजी बघा आणि नंतरच जा आणि एकदा भाजी नक्की ट्राय करा. चला आता भाजी शिजली की नाही बघूया. भाजी तर चांगली शिजली. आता याच्यावरती आपण कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर मग तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी कोथिंबीर घाला, कमी जास्त अशी. आणि कोथिंबीर घातली की आपल्याला ही भाजी थोडीशी मिक्स करून घ्यायची, कारण खाली लागू वगैरे शकते म्हणून. तर मिक्स करून घ्यायची, कोथिंबीर घातली आहे. आणि थोडी दोन मिनटं भाजी गॅसवरती ठेवायची आणि नंतर गॅस बंद करायचा. तर तुम्ही बघू शकता आपली भाजी किती छान सुंदर झाली आहे आणि छान झाले. तर नक्की ट्राय करा, मस्त एकदम भाजी होते आणि सगळ्यांना आवडेल. Bye bye.